नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट रोजी दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भाषण झालं आणि ते भाषण या वेळेला सर्वाधिक वेळ झाला. 2 टर्म नंतर तिसरी टर्म, दोन्ही टर्म ह्या भाजपचं, एकट्या भाजपचं बहुमत होतं, पण या तिसऱ्या टर्मला NDAचं बहुमत राहिलं आणि त्यामुळे काय तडजोडी करतील मोदी, त्यांच्या बोलण्यामध्ये काय बदल असेल अशी अपेक्षा नागरिकांची होती. पण ते आपल्या मतावर ठाम आहेत, अधिक निग्रही आहेत. ज्या बाबी धोरणात्मक देशाच्या एकूण विकासासाठी, देश त्याची जगातली प्रतिमा या सगळ्या विषयासाठी जे आवश्यक आहेत, जे पूर्वी मतं मांडली होती त्या मतावरती नरेंद्र मोदी हे ठाम दिसले. त्यांनी असं वाटलं होतं की समान नागरी कायद्याचा जो विषय आहे तो आता कदाचित सोडून देतील, ते बोलणार नाहीत. पण त्यांनी आपल्या भाषणामध्ये जाणीवपूर्वक याचा उल्लेख केला आणि ते असं म्हणाले की या विषयावरती विचारमंथन व्हायला पाहिजे, सर्वांनी आपली मतं व्यक्त केली पाहिजेत आणि या संबंधातला निर्णय व्हायला पाहिजे. मुळात काय आहे की त्यांनी हे मांडताना सगळ्या धर्मातलं जे जे चांगलं आहे ते घेतलं पाहिजे आणि आपल्या देशामध्ये राहणारे जे नागरिक आहेत ते सगळे समान आहेत, त्यांना समान कायद्याच्या परिक्षेत्रामध्ये आणलं गेलं पाहिजे, सर्वांना समान कायदा लागू असेल. पण तो कायदा असं जर कोणाला वाटत असेल की हिंदूंचे आत्ताचे जे कायदे आहेत तेच सगळ्या धर्मियांना कंपल्सरी आहे, असा त्याचा हेतू नाही. जे कायदे सर्वांचा विचार करून आपल्या देशातल्या सर्व नागरिकांना हिताचे राहणार आहेत तेच, पण सर्व कायदे सर्वांना समान. कायद्यामध्ये मग हा व्यक्ती या धर्माचा आहे, हा व्यक्ती त्या धर्माचा आहे आणि त्यामुळे त्याला सूट, असं होऊ नये. देशाचा सर्व नागरिकांना जर तुम्ही या देशात राहणारे असाल तर त्यासाठी एकच कायदा असायला पाहिजे, अशी भूमिका पुन्हा एकदा मांडलेली आहे. आता यावरती प्रतिक्रिया कशा येतील, आपल्याकडे एक ठरलेले आहेत. म्हणजे संपूर्ण जगभरात माझ्या एवढा हुशार कोणी नाही असा आपल्या देशातला एका दैनिकाचा संपादक, खासदार आणि विश्वप्रवक्ते संजय राऊत ते काय म्हणाले, बहुमत गमावलेले पंतप्रधान.
आता काय ह्यांची अक्कल कुठे जाते कळत नाही. कुठे बहुमत गमावलं? अरे ते बहुमतानी आहेत ना पंतप्रधानपदी. बहुमत जर गमावलं असतं तर पंतप्रधान राहिले असते का? काय वाक्य वापरतो आपण, काय बोलतो आपण, याचं भानही असत नाही. आणि मग हे असे मुद्दे त्यांनी कसे काढू नयेत त्यांना सांगणं, लोका सांगे ब्रह्मज्ञान. हे असे आहेत लोक. टीका करायला बिलकुल परवानगी आहे, कोणाला काय टीका करायची बिलकुल टीका करा, पण आपण काय बोलतोय आपल्या वाक्यामध्ये त्याचा अर्थ काय निघतो याचं भान या मंडळींना कसं असत नाही, याचं आश्चर्य ठिकठिकाणचे लोक व्यक्त करत असतात. आणि खरं म्हणजे लोकांची करमणूकच होते. झाले काय आहे, मुद्दा असा आहे की मोदी हे आपल्या विषयावरती ठाम आहेत. आगामी काळामध्ये आपला जो अजेंडा आहे तो अजेंडा देशहिताचा आहे. यावरती सर्वांना सर्वांची मतं घेऊन एक मतानी निर्णय घेण्याचा प्रयत्न करणं ते सोडणार नाहीत. आपल्या एकट्या भाजपला बहुमत मिळालं नाही म्हणून अजेंडाच सोडून द्यायचा असं न करता जो अजेंडा आहे देशाच्या हिताचा त्याच्यावरती सगळ्यांचं एकमत करून ते पुढे नेता येईल का असा विचार त्यांनी मांडला. आगामी काळामध्ये या दिशेने कशी वाटचाल होत राहील हे पाहणं देखील उत्सुकतेचं ठरणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.